का कानून बनाओ, एमएसपी का कानून बनाओ, भूसंपादन कायदा दोन हजार तेवीस कायम करा, भूसंपादन कायदा दोन हजार तेवीस कायम करा. शेतकऱ्यांच्या पेन्शनचा कायदा बनलाच पाहिजे, शेतकऱ्यांच्या पेन्शनचा कायदा बनलाच पाहिजे,
बनलाच पाहिजे, बनलाच पाहिजे.
किसान महापंचायत चिराई हो, किसान महापंचायत चिराई हो.
चिराई हो, चिराई हो.
दो, आवाज दो, मोदी सरकार के खिलाफ आवाज दो, किसानों के लिए आवाज दो. एमएसपी एमएसपी चा कायदा बनलाच पाहिजे, शेतकऱ्याला पेन्शन मिळालीच पाहिजे, शेतकऱ्याच्या पेन्शनचा केंद्रीय कायदा केलाच पाहिजे, शेतकऱ्याच्या पेन्शनचा केंद्रीय कायदा केलाच पाहिजे. वीज कायदा दोन हजार बावीस मागे घ्या, वीज कायदा दोन हजार बावीस मागे घ्या.
देशाच्या राजधानीमध्ये आत्ता राष्ट्रातील सर्व शेतकरी संघटनांची किसान महापंचायत सुरू झालेली आहे. त्यामध्ये चाळीस देशाचे चाळीस पार्लमेंटचे प्रतिनिधीसुद्धा आलेले आहेत. या ठिकाणी एम एस पीचा कायदा, सर्वकष पीक विमा योजना, वीज कायदा दोन हजार बावीस मागे घ्या आदी विषयांवर आणि भूसंपादन कायदा दोन हजार तेरा कायम करा यासह अनेक विषयांवर या ठिकाणी या प्रस्तावावर चर्चा केली जाणार आहे आणि पुढील लढ्याचा मार्ग ठरवला जाणार आहे. तीनशे शहाऐंशी दिवस चाललेल्या आंदोलनानंतर सरकारने आश्वासन देऊनही पूर्ण केले नाही आणि म्हणून देशामध्ये ही आंदोलनं सुरू आहेत. आम्ही संयुक्त किसान मोर्चाच्या नेतृत्वामध्ये सर्व सहभागी संघटनांच्या वतीनं, अमरावतीकर जनता, किसान मजूर कामगारांच्या वतीनं त्या किसान महापंचायतला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने करीत आहोत आणि देशाच्या प्रधानमंत्र्याला त्या ठरावाला समर्थन देणारं निवेदन आम्ही आज त्यांना देणार आहोत. देशादेशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, केवळ आपल्याच देशात नाही, आणि म्हणून या किसान महापंचायतीमध्ये चाळीस पार्लमेंटच्या वतीनं प्रतिनिधी आज सामील होणार आहेत. याचा अर्थ असा, जगामध्ये ही संपूर्ण महामारी शेतकरी, शेतमजूर आणि असंघटित कामगारांवर आलेली आहे. एकूणच गॅटच्या धोरणाचा परिणाम, उदारीकरणाच्या धोरणाचा परिणाम, याचा सर्व परिणाम देशामध्ये नाही तर देशाच्या विविध भागामध्ये, जगाच्या विविध परिसरामध्ये आलेला आहे आणि याचा प्रतिकार करण्यासाठी आपल्या देशामध्ये संयुक्त कामगार संयुक्त कामगार संघटना कृती समिती, संयुक्त किसान मोर्चा आणि यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra राज्य किसान सभा, अखिल भारतीय किसान सभा, बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती, स्वाभिमानी शेतकरी संघटना, भारतीय शेतमजूर युनियन आदी या सर्व शेतमजूर कामगारांच्या आयटक आणि सी टू या संघटनांसह लोक या आंदोलनामध्ये देशभरामध्ये सहभागी झालेले आहेत.